नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा घोडेगाव येथील आजचे म्हणजे दिनांक बारा जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज घोडेगाव येथे एकूण शहात्तर हजार तीनशे ब्याऐंशी कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपरलॉटला दोन हजार नऊशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे, तर मोठा कांदा दोन हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मुक्कल साईज भारी कांदे दोन हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला एक हजार नऊशे रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज घोडेगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर गोल्टी कांदा एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि हलक्या डॅमेज क्वालिटीच्या कांद्याला एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज नेवासा घोडेगाव येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.